नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदतीचे वाटप, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा खुलासा. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या बाधितांची दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रशासनाने कसलीही सबब न सांगता दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्तांच्या खात्यात मदतीचे पैसे तातडीने जमा करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. एवढंच नाही तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील आपत्तीग्रस्त भागातील मदत वाटपाचा आढावा घेण्यात आला. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान 26 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून बाधितांना मदतीसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच सप्टेंबरमध्ये झालेली अतिवृष्टी आणि पुरामुळे 33 जिल्ह्यातील सुमारे 42 लाख हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले असून त्यापैकी सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वर्धा आणि रत्नागिरी या 8 जिल्ह्यातील 6 हेक्टर क्षेत्रावरील नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. यंदाच्या पावसाळ्यात एकूण 68 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले असून उर्वरित जिल्ह्यातील पंचनामे सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. तसेच ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीपोटी मंजूर करण्यात आलेल्या 2215 कोटी रुपयांच्या निधीपैकी सुमारे 1700 कोटी रुपयांचे वाटप झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.